रामकृष्ण हरी. आज इंद्रायणीचा उगम या ठिकाणी आपण उपोषणाला बसलेलो आहोत. आजचा एकदिवसीय लक्षणीय उपोषण हा नित्यनियमाप्रमाणे आम्ही करत आहोत आणि या ठिकाणी या आसपासचे बरेचसे ग्रामस्थ येऊन भेट देऊन गेलेले आहेत. यातील तळमळीचे जे वारकरी संप्रदायाशी रिलेटेड आहेत आणि त्यांच्या गावामध्ये जे कुरवंडे गाव आहे त्याच्या आसपासच्या गावामध्ये वारकरी संप्रदायाचा वारसा चालवणारे, त्यांना जेव्हा हे कळलं की इथे इंद्रायणी स्वच्छ व्हावी यासाठी उपोषण चालू आहे, तर त्यांनी कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता क्षणात या ठिकाणी आलेले आहेत. तर आपले असे वारकरी संप्रदायाचे काही वारकरी पाईक आपल्याबरोबर आहेत. माऊली रामकृष्ण हरी, आपण हे उपोषण करत आहोत, इंद्रायणी स्वच्छ व्हावी या संदर्भात आपण काय बोला?
इंद्रायणी माता की जय. आपली इंद्रायणी स्वच्छ व्हावी यासाठी आपण जे उपोषण केले, पहिल्यांदा मी आपलं अभिनंदन करतो. अशा प्रकारच्या उपक्रमामध्ये आपण सर्वांनी भाग घेतला पाहिजे, जेणेकरून आपली इंद्रायणी माता स्वच्छ राहील. दूषित पाणी जे लोक इंद्रायणीमध्ये सोडतात आणि इंद्रायणी मातेला दूषित करतात, अशांनी काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर आपला दैनंदिन जीवनातला जो केर कचरा असेल तोही आपण त्याची विल्हेवाट व्यवस्थित लावली पाहिजे. इथंच नदीपात्रात न टाकता तो त्याची विल्हेवाट व्यवस्थित लावली पाहिजे, जेणेकरून इंद्रायणी माता स्वच्छ होईल आणि आरोग्याच्या दृष्टीने ते फार सुरक्षित राहील असं मी सांगतो.
निश्चितपणे इंद्रायणी ही उगमपासनं संगमापर्यंत पूर्णपणे दूषित झालेले. वारंवार इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या वतीने पत्रव्यवहार केले जातात, शासनाने पत्रव्यवहार केले, शासन या गोष्टीला कुठेतरी दुजाभाव देते, नुसते पत्रव्यवहार करते, पण प्रत्यक्षात इंद्रायणी स्वच्छ होण्यासाठी कुठलाही प्रयत्न करत नाही. तर या संदर्भात काय बोला शासनाला?
याचा पाठपुरावा आपण केलेला असताना शासन त्याच्याकडे लक्ष देतं, पण थोडंसं दुर्लक्ष करतं आहे. 50% त्याच्यात लक्ष टाकतं आहे आणि 50% दुर्लक्ष करतं आहे. 100% जर त्यांनी पुढाकार घेतला आणि सांगितलं, त्याच्यावर जर कारवाई झाली तरच हे थांबेल, अन्यथा हा प्रकार असाच चालू.
निश्चितपणे प्रत्येक गावकरी असेल, हरिभक्त परायण असेल किंवा संत महंत असेल, या सर्वांचं एकच म्हणणं आहे, काही करा, प्रशासनाला विनंती आहे की प्रशासन तुम्ही जागे व्हा आणि लवकरात लवकर इंद्रायणी 10% असो, 15% असो, 50% असो किंवा 100% असो, स्वच्छ करा, हेच या सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीने विनंती केली जाते. आजचा या ठिकाणी बसलेला जो काही उपोषणाचा दिवस आहे तो हाच आहे की लक्षणीय शासनाचं या ठिकाणी लक्ष जावं. या लक्षणीय उपोषणाचा हेतू हाच आहे की इंद्रायणी स्वच्छ व्हावी. कॅमेरामॅन दिनेश कुराडेसह रिपोर्टर दादासाहेब कराडे, रामकृष्ण.
अहो, कामशेतला पाणी पितोय आपण.
हो ना.
इंद्रायणी माता की इंद्रायणी माता की इंद्रायणी प्रदूषण मुक्त इंद्रायणी प्रदूषण मुक्त इंद्रायणीमध्ये प्रदूषण करणाऱ्यांचा
जय! जय! झालीच पाहिजे! झालीच पाहिजे! धिक्कार असो!
इंद्रायणी प्रदूषण करणाऱ्यांचा इंद्रायणी प्रदूषण करणाऱ्यावर कारवाई इंद्रायणी प्रदूषण करणाऱ्यावर कारवाई इंद्रायणी माता की इंद्रायणी माता की
धिक्कार असो! झालीच पाहिजे! झालीच पाहिजे! जय! जय!